नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले आहेत. तसेच कापूस बाजारभावात वाढीलाही सुरुवात झालेली आहे. येत्या 10 दिवसामध्ये कापूस पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यताही बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. तसेच आपण कमेंट केलेल्या जिल्ह्यांचेही बाजारभाव आपण व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत, तर आपण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर 6775 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 6400 रुपये, तर सर्वसाधारण दर 6300 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 2054 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमळनेर. आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 5400 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोरपना. आवक 1640 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक 832 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 8000 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7091 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7225 रुपये, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक 338 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये.
पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक 1175 क्विंटलची. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.